नमस्कार, Bhartis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पारंपरिक खानदेशी रेसिपी बनणार आहे, जी सर्वांना खूप जास्त आवडेल आणि आरोग्यालाही फार उत्तम असते. चला तर पाहूया काय आहे ती रेसिपी. सर्वप्रथम आपण पाहूया की या भांड्यामध्ये काय आहे. ह्या भांड्यात आपल्याला दिसत आहे पाणी. पाहिलं, ह्या पाण्याला जरा असा फेस आलेला दिसतो आहे. पण याच्यात काय आहे बघूया. हे आहे गहू. हे पहा कसे टम्म फुगलेत ना. त्यांचं कारण काय फुगण्याचं, कारण की ते बिचारे 3 दिवस पाण्यामध्ये भिजलेले आहेत. कशा प्रकारे माहिती आहे, त्यांना सकाळी ज्यावेळी आपण धुतलं त्यावेळी त्यांच्यात असंच पूर्ण पातेभर पाणी ठेवलं आणि ते पाणी रात्रभर असंच ठेवलं. पुन्हा एकदा रात्री हे पाणी चेंज केलं, परत सकाळी अशा प्रकारे आपण असं 3 दिवस याचं पाणी चेंज केलं आणि मग बिचारा हा गहू असा फुगलेला आहे. पण या फुगलेल्या गहूमधूनच आपल्याला ते आरोग्याला जे फार असं चांगलं आणि उपयोगी मिळणारा जो पदार्थ मिळणार आहे तो म्हणजे गव्हाचा चीक. हा चीक आपण आता कसा बनवूया ते पाहूया. ह्यासाठी आपल्याला लागणारे जे साहित्य आहे, हा पहा जो डव आहे, ह्या डवाने आपण हे गहू थोडे थोडे करून ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून पाणी टाकून वाटायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे ही चाळणी. ते वाटल्यानंतर ह्या चाळणीत ते ओतलं जाईल आणि ह्या भांड्यात ते गाळलं जाईल. आता आपण इथे चाळणी वापरत आहोत. बरेच जण म्हणजे गावाकडे काय करतात, कॉटनचं असं मोठं कापड घेतात, ते त्या भांड्याला बांधतात आणि मग हाताने ते व्यवस्थित चाळतात, कारण की याच्यातली बारीक कणी याच्यात नको पडायला. पण आपल्याला सोप्या पद्धतीने करायचं असेल कमी वेळामध्ये तर याच्याने खूप अतिशय छान होतो. चला तर बघूया पारंपरिक पद्धतीचा खानदेशी गव्हाचा चीक कशा प्रकारे बनतो ते. गव्हाचा चीक बनवण्यासाठी आपल्याला ह्या गव्हामधला पाणी पुन्हा एकदा चेंज करायचं आहे आणि मग स्वच्छ पाण्यामध्ये त्याला आपण वाटायचं आहे. आता आपण याच्यातलं सर्व पाणी हाताने निथळून घेऊया. हे पहा, सर्व पाणी काढलेलं आहे. आता परत एकदा याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे आणि त्याला पुन्हा एकदा धुवून घेऊया.
आता जे पांढरं पांढरं पाणी तुम्हाला दिसेल ना, तर घाबरण्याचं गरज नाही, कारण की 3 दिवस झाले आपण पाणी चेंज करतोय तरी असंच गढूळ पाणी का दिसतंय. तर तो गव्हाचा चीक आहे, म्हणजे गहू थोडा थोडा त्याच्यामध्ये मऊ मऊ होतो, त्याचं पीठ बाहेर पडतं, तोच चीक असतो. तर ते आहे, फक्त तो पांढरा शुभ्र व्हावा म्हणून आपल्याला तो सतत धुवावा लागतो. आता हा धुवून झालेला आहे गहू आपला व्यवस्थित. आता हा गहू आपल्याला वाटायचा आहे. हे पहा, पाणी काढल्यानंतर गहू कसा दिसतो आहे. आणि आता तुम्हाला एक गहू असा दाबून दाखवते. हे पहा, हे जे पांढरं पांढरं दिसतं आहे ना, हा चीक असतो. हे पहा, तर हाच आपल्याला आता वाटायचा आहे. चीक वाटण्या अगोदर आपण हे गहू असे घेऊया. गव्हाचा चीक हे जे पापड आहे आपण सर्वजणांना माहिती की उन्हामध्येच करतात. उन्हामध्ये का करतात? कारण की ऊन आपल्याला पापडांना लागतं. पण चीक हा उन्हामध्ये अतिशय उत्तम होतो. जर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये चीक करायला घ्याल ना, तर चीक असा व्यवस्थित आंबट होणार नाही, पण याच्यामध्ये गरमीमध्ये तो फार आंबट होतो. हे पहा, अशा प्रकारे आपण मिक्सरच्या भांड्यात हे पाणी ओतलेलं आहे. हे पहा, बघू शकतात ना, जेवढे गहू आहे थोडं त्याच्यावर पाणी आहे. हे आपलं ट्रान्सफर जार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित दिसतं. थोडं जास्त पाणी घेतलं तरी काही हरकत नाही. आणि आता आपण हे वाटूया. हे पहा, वाटल्यानंतर आपण बघू शकतो की कसा फेस आलेला आहे, म्हणजे दुधासारखं दिसतं आहे. एक प्रकारे गव्हाचं दूध, गव्हाचा चीक असा निघतो. आता आपल्याला याला गाळायचं आहे. गहू वाटताना लो मीडियम लो मीडियम याच्यावर याला वाटायचं आहे. एकवरती नंबर एकवर, कधी नंबर 2वर 3वर असं वाटायचं. आणि गव्हाची कणिक एकदम बारीक झाली, गव्हाची कणिक बारीक झाली तर आपल्या लक्षात येईल की असा फेस येतो आणि पातळ पाणी दिसायला लागतं. म्हणजे समजायचं की गहू वाटला गेलेला आहे. आणि मग शेवटी त्याला एकदम फास्ट याच्यावर 2 सेकंदाकरता वाटून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं.
ह्या जागी कापड असतं ना तर अतिशय उत्तम झालं असतं, पण सध्या माझ्याकडे नसल्यामुळे मी वापरत नाही. पण हे कसे आपल्याला कमी वेळामध्ये उत्तम असं मिळतं चीक. तर हा अशा प्रकारे गाळायचा. तुम्ही पाहू शकतात की आपण हे टाकल्यानंतर त्याचं पाणी निथरलं आहे खाली, पण त्याला अशा प्रकारे पूर्ण त्याचं पाणी निथरून घ्यायचं आहे. कसं ऑफिसला जावं लागतो, वेळ कमी असतो, तर ह्या कमी वेळामध्ये हे फास्टरित्या आपण उत्तम प्रकारचा की चेक मिळवू शकतो चीक. हे गहू मी जवळजवळ 1 किलो भिजत टाकलेले होते. आता तुम्ही म्हणाल हे तर आता गाळलं गेलं, ह्याचं काय करायचं? याला पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे. जोपर्यंत याचा चोथा फिकट दिसायला लागत नाही, म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही की याच्यातलं पाणी सगळं निघालेलं आहे, म्हणजे चीक निघालेला आहे, तरच आपण याला हे करू, तरच आपण याला वाटायचं की नाही हे ठरवायचं. तेव्हाच आपण ठरवू शकतो गव्हाला पुन्हा वाटायचं आहे की नाही. आता परत एकदा आपण याला मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटून घेऊया. हे पहा, गाळल्यानंतर कसा चीक आपल्याला मिळाला आहे, एकदम सुंदर. तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा त्या गव्हाच्या वाटलेल्या गव्हामध्ये मी हे पाणी ओतलेलं आहे आणि आता आपण याला परत वाटू. अशाच प्रकारे मी सर्व गहू वाटून घेते आणि मग आपण पाहूया कितपर्यंत आपल्याला चीक मिळतो ते. जवळजवळ 3 वेळा तो गहू मिक्सरमध्ये वाटला गेला, पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून, आणि शेवटी त्याचा चोथा एवढाच उरला. आता आपल्याला याला साईडला काढून ठेवायचा, हा वाटायचा नाही आहे. अशाच प्रकारे आपण सर्व गहू वाटून घेऊया आणि बघूया पुढे काय होतं ते. हे बघा, अशा प्रकारे आपले 1 किलो गहू मी मिक्सरमध्ये वाटले, पाणी टाकून टाकून. पहा पूर्ण अशी कढई भरून गेलेली आहे. आता आपण कसं बोललो होतं की चाळणीने आपण चाळूया, हे चाळणीने चाळल्यावर आपल्याला हे असं दिसत आहे. पण एकदा आपण कापडाने सुद्धा पारंपरिक पद्धतीने जसे कापडाने गाळत होते, कॉटनचं कापड घ्या किंवा तुमच्याकडे एखादी ओढणी असेल तिच्याने सुद्धा तुम्ही गाळू शकतात. तर अशा प्रकारे खाली हे पातेलं आहे, त्याच्यावर मी हे ठेवते. त्याला एखाद्या नाडीने किंवा असं हाताने धरून पॅक करा आणि मग त्याला याच्याने गाळून घ्या. मग त्याच्यात जो काही चोथा असेल तो निघून जाईल आणि जो होणारा चीक असेल तो अतिशय पांढरा शुभ्र होईल. चला मग आता आपण हे गाळायला घेऊया.
हे पहा, अशा प्रकारे मी ह्या कापडाला गाठ बांधून घेतलेली आहे आणि आता आपण गाळायला सुरुवात करूया.
चीक गाळण्या अगोदर आपल्याला याच्या कापडाला ह्या तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित गाळला जाईल. गाळून घ्या तेव्हा. हे पहा, अशा प्रकारे.
पारंपरिक पद्धतीने जो आपल्याला गव्हाचा चीक पाहिजे आहे तो मिळवण्यासाठी जी मेहनत लागते ती आता आपण पाहिलेलीच आहे. त्याच्यामध्ये बघा, आपण 3 दिवस गहू भिजत टाकले, नंतर जवळजवळ मला 1.5 तास लागला मिक्सरमध्ये वाटायला, चाळणीने गाळलं, त्याच्यानंतर आपण हे कापडाने गाळत आहोत. अशा प्रकारे ते 3 दिवस झाले. आता हा चौथा दिवस आहे जे मी करते आहे. आणि हे जे आहे हे चिकाचं पाणी आहे. अजून आपल्याला मेन जो चीक आहे तो तर पाहायला मिळालेलाच नाही आहे. हे चिकाचं पाणी आहे. म्हणजे हा जो चौथा दिवस आहे, उद्या असणार आहे ह्या गव्हाचा चीकचा पाचवा दिवस, म्हणजे जवळजवळ 5 दिवस लागतात आपल्याला चीक खायला मिळण्यासाठी. तर हे जे आहे, जेवढी प्रोसेस अवघड आहे, जेवढे दिवस लागतात तेवढं आपल्याला छान खायला मिळतं. म्हणजे मेहनतीचे जे फळ आहे ते खूपच सुंदर आहे आणि ते खाऊन नक्कीच सगळ्यांनी पाहायला पाहिजे. तर बघा, आता आपण हे जे करत आहे अशा प्रकारे याला गाळायचं आहे. याच्यातही आपला आपला बराच वेळ जाणार आहे. तर आपण हे असं पूर्ण करूया आणि मग पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. हे पहा, आता हे कापडाने गाळून झालेलं आहे आणि मग त्याचा हा उरलेला चौथा. आता या चौथ्याचं काय करायचं, हे आपण वाया नाही जाऊ द्यायचं. हे आपण गायला खायला देऊ शकतो किंवा हा जो चीक होईल हा चीक उद्या तयार होईल. म्हणजे हे जे पाणी आहे चिकाचं आपण गाळलेलं, ह्याला रात्रभर आता असंच ठेवावं लागेल. मग नंतर याच्या खाली त्या चिकाचा थर जमा होईल आणि हे पाणी गाळून टाकावं लागेल. स्वच्छ पाणी पुन्हा एकदा तो चीक धुतला जाईल आणि त्यानंतर त्याचा चीक बनवला जाईल. म्हणजे जवळजवळ 5 दिवसाचा प्रवास आहे हा, आणि तेव्हाच आपल्याला आवडीने हे खायला मिळेल. तुम्हाला माहिती आहे, हे जे आहे याच्यापासून वाळवणीचे पदार्थ तयार होतात, म्हणजे गव्हाच्या कुरडया, चिकाचे पापड आणि ह्या चौथ्यापासून जे मी सांगितलं तो होणारा पदार्थ आहे खारुडी नावाचा, तो देखील होऊ शकतो. म्हणजे हे वाया नाही जाणार, ह्याचाही उपयोग होईल. अशा प्रकारे आपण हा चीक बनवणार आहोत. तर पुढे आपण हा व्हिडिओ असाच कंटिन्यू करूया उद्या चीक बनवल्यावर. धन्यवाद.
चला, आता चिकाचा 5वा दिवस सुरू झालेला आहे. आता आपण हे जी शेवटची प्रोसेस आहे त्याच्यातलं पाणी काढण्याचं ते पाहूया. आता हे पाणी वरचं काढून आपण त्याच्याखाली चीक कसा दिसेल. ऑलरेडी मी हे अगोदर काढलेलं आहे. हे पहा, असा गळ असतो, याला चीक म्हणतात. आता आपण ही प्रोसेस पुन्हा पाहूया.
हे पहा, अशा प्रकारचे अलगद हे पाणी गाळून घ्यायचं. हे पहा, ते वरचं सगळं असं घाण पाणी निघून जातं. तरी हे घाण पाणी कमी वाटते, कारण की ते पांढरं शुभ्र चिकाचंच पाणी आहे. ते आपण नंतर परत यूज करू शकतो. ते असंच ठेवून त्याच्याखाली परत चिकाचा गळ साचेल. आता हे पहा, जेवढं पाणी निथरेल तोपर्यंत निथरायचं. याच्यात तुम्हाला असं घट्ट असं दिसत आहे पांढरं शुभ्र, तो चिकच आहे. पाहिलं, वाळवणीचे पदार्थ करणं काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि हे पारंपरिक जो आपला पदार्थ आहे तो एकदम सोप्या पद्धतीने कसा करायचा चाळणीने गाळून, तो आपल्याला याच्यात मिळाला बघायला. असाच तुम्ही घरीही करू शकता आणि हे खाण्यासाठी फार आरोग्याला चांगलं आहे. तर हे नक्कीच करून पहा. हे पहा, हे सगळं पाणी असं गळतं आहे. तुम्हाला शेवटी जे जाड थर दिसतोय ना, तोच आपला गव्हाचा चीक आहे. बघू शकता तुम्ही. आता हे एवढं पाणी आपण राहू देऊ शकतो, कारण की तो चीकच आहे. हे पहा, थर दिसतोय सायसारखा. आणि हे मागचं बघा, हा जो खाली लागलाय ना तो चीक आहे. आणि अजून हा भरपूर जे घट्ट आहे तो पण चीकच आहे. हा एवढा चीक आपला झालेला आहे. आणि आता हे जे उरलेलं आहे ना याच्यामध्ये पुन्हा साचेल. तर हे असंच न ठेवता आता तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून द्या, नाहीतर तो खराब होईल. आणि बरेच महिनोने महिने तुम्ही वापरू शकता. फक्त फ्रीजमध्ये तुम्हाला एअरटाईट डब्यात ठेवायचं आहे. चला मग आता आपण चीकची प्रोसेस बघूया.
चीक बनवण्या अगोदर आपण त्याचं प्रमाण पाहूया. हे पहा, ह्या भांड्यात आपण जेवढा चीक घेतला आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. प्रमाण दोघांचं सेमच असेल. आणि हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते हा चीक थोडासा पातळ करण्यासाठी आहे. म्हणजे जसं हे पाणी भांड्यात उकळेल त्यावेळी हे चीक आपण ज्यावेळी टाकू त्यावेळी थोडासा पातळ असेल तर तो घेरताना ना गठोळा पडत नाही, म्हणून तो थोडा पातळ करावा लागतो. आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि पाणी उकळताना आपल्याला तेल आणि मीठ दोन्ही सोबत टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण आता चीक घेरायला घेऊया. हे बघा, आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ह्या पॅनमध्ये आपण हे पाणी जेवढं आपण घेतलं होतं ते टाकून घेऊया. आता ह्या पाण्याला जशी उकळी सुटेल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये हा चीक ओतायचा आहे. आणि ही जी प्रोसेस असते ना याला चीक घेरणं असं म्हणतात. तर हे पहा, तेल आपण घेतलेलं ते ओतलं आहे. आणि हे मीठ तुमच्या चवीप्रमाणे घ्या.
आणि घेरण्यासाठी आपण पळी घेतलेली आहे, पण पारंपरिक पद्धतीत ना चाटू घेतला जातो, पण तो सध्या आपल्याकडे नसल्यामुळे आपण पळीनेच काम करूया. आता हे पाणी उकळेल, उकळी आल्यावरती आपण याला टाकू, पण त्या अगोदर आपल्याला याला पातळ करायचं आहे, जसं आपण बोललो होतो, नाहीतर गठोळ्या पडतील. आणि हे जे पाणी आहे चिकाच्या वरचंच आहे. असं व्यवस्थित याला पातळ करून घ्या. हे पहा किती घट्ट आहे ना हा, असं पातळ करून घ्या म्हणजे टाकताना व्यवस्थित घेरला जाईल. आपल्याकडे कसं परंपरेने आजी वगैरे करते त्यांना ती खूप सवय असते. आपण पहिल्यांदा करत असू तर अशा प्रकारे तुम्ही करून घ्या आणि सतत असंच केलं तर व्यवस्थितच होईल.
हे पहा, पाणी अशा प्रकारे उकळायला पाहिजे. आता हे उकळलेलं आहे तर आता थोडा गॅस कमी करून घ्या. आणि हे आपलं असं आपण पटकन ओतायचं. पटापट आपण असं घेरायचं. जेवढं फास्ट घेरता येईल तेवढं घेरा. गॅस कमीच राहू द्या, जर फास्ट असेल तर काय होईल, त्याच्या गठोळ्या पडतील. भांड्याला लागलेला तो पण आपण असा काढून घेतला. हे पहा, हे बघा अशा प्रकारे तो होतो. तर त्याला घट्टपणा येईल. थोडंसं उरलं होतं ते आपण टाकून घेतलं सर्व. आता पातेलं हे करून घेतलं आणि आता आपण असं व्यवस्थित चाळायचं. अशा प्रकारे त्याला घेरायचं. लाकडी चाटू असतं ना त्याच्याने तो पटकन असा दाबला जातो आणि गठोळा पडत नाही. आता ही आपल्याकडे पळी आहे, घेरण्याची पण पद्धत असते. ह्याला आपण अशा प्रकारे घेरायचं उलट्या याच्याने, म्हणजे तो दाबला जाईल. हे पहा. सुरुवातीला पहिल्यांदा केल्यावर गठोळ्या पडतील, घाबरायची गरज नाही. गॅस कमी ठेवा, होतो तो.
किती पांढरा शुभ्र आहे पहा. आपण त्या कापडाने गाळला आणि नाही गाळला असता तरी तर थोडीशी त्याच्यात कणी राहिली असती, पण तो थोडा सोप्या पद्धतीने चाळणीने होतो. आपल्या वेळेअभावी आपण करू शकतो जसं आपल्याला सोपं पडेल. फक्त काय चांगलं खाण्याशी मतलब, आरोग्याला जे उत्तम आहे ते खायला काही हरकत नाही. आणि हे करणं फार महत्त्वाचं आहे. लहान मुलांपासून सर्वांना हे आवडेल. एकदा करून तर बघा. सुरुवातीला आवडणार नाही, पण सवय झाल्यावर आवडेल नक्कीच. गावाकडे माहिती आहे का, रेडीमेड चिकाची पावडर मिळते. आता आपल्याकडे आपल्याला हवं असेल तर ती पावडरही आपण गावाकडनं आणू शकतो. पण ही जी प्रोसेस आहे ना, ही केली ना, याच्यात जी मजा असते ना, जे मुळापासून आपण करतो सुरुवातीपासून, तसं जर केलं ना ते खायला फार छान लागतं. पावडरचं मी कधी खाल्लं नाही, मी नेहमी असंच बनवून खाते. तर तुम्ही हे करून पहा असं मला वाटतं. खा, करा आणि मला सांगा कसा होतो. हे पहा, दिसतंय कशा प्रकारे घट्ट होते. पहा, थोडासा जोर लावावा लागतो पण छान होतो. हे पहा किती स्मूथ होतो आहे. हे पहा, याच्यामध्ये कलर टाकतात. कलर टाकल्यावर त्याचे रंगीत पापड कुरड्या होतात. ते खानदेशामध्ये लग्नासाठी वापरले जातात, रंगीत कुरड्या वगैरे. आपण याच्या अशाच कुरड्या करू शकतो. हा घट्ट झाला की याला पटकन तर साच्यात पिळून छान कुरड्या होतात. उन्हात वाळवा आणि तळून खा. पापड होतात आणि त्याच्या खारोड्या होतात, जे आपण पाहिलं होतं गव्हाचा. हे पहा, असं छान चीक आता झालेला आहे. आता फक्त याला 1 मिनिटं वाफ घेऊया आणि आपण गॅस बंद करून टाकूया, म्हणजे आपला चीक रेडी होईल. हे पहा, चेक करूया. हे बघा, आपला चीक आता रेडी झालेला आहे. हे पहा किती सुंदर स्मूथ, कुठेच गठोळ्या पडलेला नाही. आता आपण याला सजवूया खाण्यासाठी. जसं आपण सजवतो ना तसं खायला पण फार आवडतं. हे पहा, आपला पारंपरिक खानदेशी चीक रेडी आहे खाण्यासाठी. बरेच जण ना दुधासोबत याला खातात, काही जणांना तिखट मीठ तेल हे टाकून आवडतो. तर तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकतात. अशाच प्रकारचे पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Bhartis Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.